फटका तर खेळलाय, बॅक टू the bowler. समोरच्या बाजूला खेळाडू वेगाने आले, दुसरीचा प्रयत्न केला गेलाय. दोन धावा. मेगा फायनल श्री केदारेश्वर महाकाली चषक दोन हजार पंचवीस ही संपूर्ण क्रिकेट स्पर्धा आपण जर पाहिली ना तर कोयना सोशी कांदाटी क्रीडा प्रतिष्ठान महाबळेश्वर रजी अंतर्गत स्वर्गीय देवजी काशीराम चव्हाण यांच्या स्मरणार्थ केदारेश्वर क्रिकेट क्लब दाबे मोहन आणि ग्रामस्थ मंडळ दाबे मोहन यांच्या संयुक्त विद्यमानाने ही क्रिकेट स्पर्धा संपन्न होते. बॉलर तयार. जे जे घटक या स्पर्धेशी जोडले गेलेले आहेत त्या त्या प्रत्येक घटकाचा आपल्याला मनपूर्वक आभार मानावे लागतील. ज्या संघाने सहभाग घेतला, ज्यांनी या स्पर्धेला स्पॉन्सरशिप दिली, आर्थिक पाठबळ दिलं, ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलेलं आहे, जे जे घटक या स्पर्धेशी जोडले गेले त्यांचं मनपूर्वक आभार. परंतु दुसरीचा प्रयत्न आणि एक चांगली फेक येते, परंतु या बॉलच्या पाठीमागे धावा आलेल्या आहेत. तब्बल दोन धावा या बॉलच्या पाठीमागे मिळतील आणि टीमची टोटल आहे चार धावा, एक गडी बाद. तीन बॉलचा खेळ संपलेला आहे, तीन बॉलचा खेळ बाकी. चला मित्रांनो घाई करा, वेळापूर तुम्हाला बॅटिंग करायची आहे, याची आपण दक्षता घ्या आणि त्यामुळे आपण थोडीशी घाई करा. प्रत्येक बॉल तुम्ही लवकर टाका. चला बॅट्समनला विनंती आहे की आता आपणही वेळ घेऊ नका. गौरव जाधव स्ट्रायकर एंडला, पायांचा केला होता वापर, परंतु या बॉलच्या पाठीमागे सिंगल तर मिळाली आणि अंपायर कॉल नो आहे, म्हणजे बॉल पुन्हा टाकावा लागेल. फ्री हिटचा बॉल. चला घाई करा. नो प्लस वन अशा दोन धावा. पाठीमागच्या बाजूला खेळण्याचा प्रयत्न, एक सिंगल धाव मिळते. धावसंख्या आहे आता सात धावा. तब्बल चार बॉलचा खेळ झालेला आहे, दोन बॉलचा खेळ अजूनही बाकी. राज पवार आणि गौरव जाधव. आतापर्यंतची बॅटिंग जर आपण पाहिलं तर एकच बॉल थर्टी यार्ड वर्तुळाच्या बाहेर आलेला आहे. हा दुसऱ्यांदा बॉल ची आपण चर्चा करतोय, परंतु तोही बॉल अंतर वर्तुळामध्येच अडवलाय. म्हणजे आपण चर्चा करू शकतो की बॉल कशा प्रकारे खेळाडूंना दिसतोय, कारण एकच बॉल थर्टी यार्ड वर्तुळाच्या बाहेर आतापर्यंत आला. शेवटचा बॉल, धावसंख्या आठ, एक गडी बाद. शेवटचा बॉल, आर्यन सकपाळ तयार.
शेवटच्या बॉलवरती प्रहार केलाय. डीप कव्हरचे खेळाडू आहेत, थोडीशी गडबड झाली. दोन पूर्ण, आणखीन एका धावेचा प्रयत्न चालवलाय आणि तब्बल तीन धावा म्हणजे धावसंख्या आहे ती अकरा आणि विजयासाठी बनवायच्या आहेत आता वेळापूरला बारा येणारे बॉलचा. चला देवळी टीम, बाकीचे खेळाडू आतमध्ये चला. दोन खेळाडू जे बॅट्समॅन आहेत ते पाठीमागून येतील, आपण बाकीच्या खेळाडूंना घेऊन चला. आणि वेळापूर बॅटिंग ऑर्डर लगेच पाठवा. धावत या आपण. चला बॅटिंग ऑर्डर पाठवा. टीम देवळीच आपण कौतुक करूया, कारण हा संघ लगेच मैदानाच्या आतमध्ये प्रस्थान करतोय. चला वेळापूर टीम बॅटिंग ऑर्डर पाठवा. सहा बॉल बाराची गरज आहे. आता हळूहळू अंधार वाढू लागलेला आहे. प्रत्येक घरामध्ये आता लाईट ऑन झालेली आहे. आजूबाजूला असणाऱ्या बिल्डिंग्स मध्ये आता लाईट्स ऑन होत आहेत, त्याच्यामुळे चला सर्वांचा आपण मनपूर्वक आभार मानूया, स्वागत करूया. श्री केदारेश्वर महाकाली चषक दोन हजार पंचवीस पाचव्या पर्वाची क्रिकेट स्पर्धा अंतिम टप्प्यामध्ये येऊन पोहोचलेली आहे. आता पर्व क्रमांक पाचची बाजी कोणाची, वेळापूर की देवळी, देवळी की वेळापूर अशी लढत मैदानाच्या आतमध्ये आहे. स्ट्रायकर जोडी वेळापूरची मैदानाच्या आतमध्ये जातीये आणि या स्ट्रायकर जोडीमध्ये अक्षय आणि आर्यन ही आक्रमक जोडी मैदानाच्या आतमध्ये बॅटिंगसाठी जात असताना आणि बॉलिंग अटॅकमध्ये निश्चित पहिलं षटक गोलंदाजी मार्गवरती बरेचसे पर्याय आहेत. तीन पर्याय तर या टीमकडे सध्याच्या घडीला महत्वपूर्ण आहेत, परंतु त्याच्यामध्ये आता कुणाच्या हातामध्ये बॉल सोपवला जाईल टीम देवळीकडून हे पाहावं लागेल. तीन पैकी एका गोलंदाजाला तर वापरलं जाईल, कारण आतापर्यंत तीन ओव्हरच्या मॅचेसमध्ये तीन गोलंदाजांनी चांगली केली आहे, परंतु या जोडीने खेळ चांगला केलाय वेळापूरच्या, खास करून अक्षय, आर्यन. आर्यनने खेळ चांगला केलाय या स्पर्धेमध्ये. ऑलराऊंडर खेळाडू आहेत, मैदानाच्या आतमध्ये बॅटिंगसाठी येत आहेत, त्यांची चर्चा करणं तितकंच महत्वाचं. त्यामुळे आज चांगली बॅटिंग. चला घाई करा मित्रांनो, बॉल टाकायला घ्या, कारण बॉल दिसणं कठीण होऊन बसेल, याची आपण नोंद घ्या.
चला चला बॉल टाकायला घ्या. बॉलिंग मार्क वरती राज पवार गोलंदाजी मार्क वरती येत आहेत. बॅटिंग मध्ये अक्षय सकपाळ आणि आर्यन सकपाळ ही जोडी मैदानाच्या आतमध्ये. चला मॅच स्टार्ट करा. राज पवार पहिला बॉल अक्षय सकपाळसाठी, पहिला बॉल खेळलाय आणि अखेरकार लॉंगॉनच्या असणारे क्षेत्ररक्षक बॉलवरती गेले. त्यांनी डोक्यावरती हात ठेवला होता. अंधुक प्रकाशामध्ये हा सामना सुरू आहे, कारण ज्या प्रकारे त्यांनी बॉल अडवला, एक सिंगल पहिल्या बॉलवरती मिळालेली आहे. आर्यन सकपाळ, एक मोठी अपेक्षा टीम वेळापूरची. दोन आलेले आहेत, दोन धावा आपण स्कोर बोर्ड मध्ये ऍड करूया. मग अक्षय सकपाळ स्ट्रायकरला तयार होतील. फटका तर खेळलाय, आता बॉलचा अंदाज बांधला. टप्पा पडल्यानंतर पाहिलं की बॉल ऑन साईडला आलेला आहे आणि विकेटचं पतन, माघारी यावं लागेल. दोन धावा बॉलच्या पाठीमागे घेऊया. दोन plus batsman run out. Aryan Sakpal मैदानाच्या आतमध्ये आहे. धावसंख्या आहे चार, एक गडी बाद, चार बॉल आठचा थरार. चला घाई करा, जाणाऱ्या बॅट्समनला विनंती आहे. चला देवळी टीम आपण एकत्रित येऊ नका. चार बॉल आठ, निर्णायक मॅच, मेगा फायनल कोणाची? वेळापूर विरुद्ध देवळी. अंधुक प्रकाशामध्ये रंगलेली ही मॅच. चार बॉल आठ, दाबे मोहन गावची क्रिकेटची स्पर्धा, पाचवं पर्व कोणत्या गावाला जाणार? आठ धावा चार बॉल. चला घाई करा. चार वरती एक, देवळी विरुद्ध वेळापूर. राज पवार कट करण्याचा प्रयत्न, परंतु डॉट आलाय. धाव घेण्याचा प्रयत्न आता हो केलाय आणि आता बॅट्समन रनआउट. तीन बॉल आठ ची गरज.
चला घाई करूया. चार धावा दोन गडी बाद आता बनवायच्या आहेत. इथून पुढे अजूनही बऱ्याचशा धावा बाकी आहेत, आठ बनवायच्या आहेत आणि बॉल शिल्लक आहे तीन. बॅटिंगसाठी भिरकवण्याचा प्रयत्न, विकेट किपर आहेत, पंचांकडे दाद मागितलेली आहे. म्हणजे दोन बॉल सात, बरोबर नाही, एक रन आहे, दोन बॉल सात. चला मॅच स्टार्ट करा. दोन बॉल सात. आता एक बॉल आणि बनवायचे आहेत धावा सहा. वेळापूरला आता बॉल बाहेरच टाकावा लागेल, बाहेरच मारावा लागेल. एक बॉल सहा जिंकायचा आहे. दाबे मोहन गावची क्रिकेटची स्पर्धा, षटकार मारावा लागेल आणि देवळी टीमला हा बॉल चांगला टाकावा लागेल. आणि आता एक बॉल सहा. श्री केदारेश्वर महाकाली चषक दोन हजार पंचवीस पर्व क्रमांक पाच ची बाजी कोणाची? शेवटचा बॉल, बॅट्समन तयार आणि इथे केदारेश्वर श्री केदारेश्वर महाकाली चषक दोन हजार पंचवीस पर्व क्रमांक आहे देवळीची. देवळी संघाने ही स्पर्धा आणि या स्पर्धेमध्ये पहिला क्रमांक पटकावलाय. चॅम्पियन देवळी संघ या ठिकाणी पहिला क्रमांकाचा मानकरी, वेळापूर द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरतो आहे या स्पर्धेमध्ये.